पावसाळा मान्सून सुरू झाला की अनेकजण निसर्गाच्या सानिध्यात फिरण्यासाठी प्लान करतात. जून महिना सुरू झाला की ट्रेकर्स प्रेमींना वेध लागते ते म्हणजे डोंगरदऱ्यामध्ये फिरायला जाण्याचे. महाराष्ट्र हे निसर्गाच्या सौंदर्याने नटलेले राज्य आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणे आहेत जेथे फिरायला पर्यटकांना आवडते. आज आम्ही तुम्हाला अशीच चार ठिकाणे सांगणार आहोत जे तुमचा मान्सून ट्रेकचा आनंद वाढवतील. एक, कलावंतीन दुर्ग हा महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय ट्रेकिंग पॉइंट आहे. कलावंतीन दुर्ग रायगड जिल्ह्यात पनवेलच्या पूर्वेला माथेरानला लागून आहे, जो पुणे मुंबई दिशेच्या हायवेवरून काही तासांच्या अंतरावर आहे. कलावंतीन दुर्गाला कलावंतीन शिखर म्हणून देखील ओळखले जाते. कलावंतीन दुर्गाच्या पायथ्याशी एक गुहा आहे. गडाचा तळ सपाट असून ट्रेकिंग प्रेमींना जाण्यासाठी सोयीस्कर आहे. दोन, हरिश्चंद्र ट्रेक. हरिश्चंद्रगड हा किल्ला अहमदनगर जिल्ह्यात येतो. हरिश्चंद्रगड हा एक ऐतिहासिक किल्ला असून अनेक ट्रेकर्स पावसाळ्यात या किल्ल्याला भेट देतात. पावसाळ्यात हिरव्यागार समृद्धाने नटलेला हा किल्ला पर्यटकांना आकर्षित करतो. तीन, देवकुंड धबधबा हा रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात आहे. पुण्यापासून फक्त काही तासांच्या अंतरावर हा धबधबा आहे. या धबधब्याचे मुख्य आकर्षक म्हणजे डायनोसॉरच्या काळातील महाकाय अजगराने टाकलेल्या कातेच्या सारखा वाटणारा हा धबधबा आहे. हा धबधब्याचा आनंद घेण्यासाठी ट्रेकर्स या ठिकाणी भेट देतात. चार, भीमाशंकर ट्रेक. भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या कुशीत वसलेले आहे. मुंबईहून दोन ते तीन तासांच्या अंतरावर हे ठिकाण आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेले हे ठिकाण समुद्रसपाटीपासून सुमारे बत्तीसशे पन्नास फूट उंचीवर आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेने वेढलेल्या या ठिकाणाला भेट देण्यासाठी ट्रेकर्स येतात. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.